हे चांगलं ना, हे झोपानं काढू शकतात तर हे बघा. लावतोय बघा, तुमका दाखवतोय की कसं कसं लावतात कसं. मित्रांनो हे बघा, हे काय खरी चिखलधुनी म्हणतात हे बघा. तर मित्रांनो काय मग सगळ्या बराबर. तर आम्ही आज चाललो तरवा आणि काढू. तर तुम्ही बघू शकता पाठी हे बघा, माझी बहीण इलेली आहे आणि त्याका आजच काल इला आणि आजच मळ्यात घेऊन इलो आम्ही. तर बघूया कधी सरता आता आमचा, म्हणजे लावून आणि कधी संपता. थोडेच कोपरे रवले आहेत पण तसं लावता असा, कारण रान पण आता आपण कापूस आहे त्याच्यामुळे. तर बघूया आज जाता की उद्या जाता आता. तर माझी काय बहीण असतलीच आहे, म्हणजे आज असा आणि उद्या पण असा, त्याच्यामुळे त्याच्याकडनं आज सगळा लावून बिवून घेऊचा असा. तर सकाळी तो टंटा इलेला आहे बघा. तर आम्ही आता कोपऱ्यात पोहोचलो, पप्पा आधी इले आहेत आणि आम्ही तिघा जण जी माकडा असो ती पाटणा इलो आणि नंतर आई येतली आहे थोड्या उशिरा. तर जाऊया आम्ही कोपऱ्यात आणि काम करूया. चला आता. तर मित्रांनो बघू शकतास आम्ही आता पाणी घेतो या बघा तडेचा वतून घेतो यासाठी, कारण पाणी नाही अजिबात. हा
आणि लाडू
हो इला खूप हा बघा पाणी नाही आणि तडे इंजिन हा पण थंयपर्यंत याच्या टिलर टिलर पर्यंत खय हा टिलर पर्यंत देता पाईप. त्याच्यामुळे आम्ही थंय वायचा पाणी जास्त नको हा, त्यामुळे असाच घेतो. आणि चिपरावतो जरा गप काम कर आपला. बघा ह्यो दहाचो वाटो, ह्यो वीसचो वाटो, ह्यो डायरेक्ट पन्नासचो वाटो.
आम्ही प्रोफेशनल आहोत थोडी, आमच्याकडे महागाईची वाटे. मी गरीब माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे दहा रुपयातच वाटत.
हम्म दिसत.
आम्ही दहाचे वाटे लावून विकतो.
हम्म
तुमच्यासारख्या भरपूर खाऊक जाणार नाही.
पैसे खातास ते सांगा ना.
कसले पैसे
ह्या बघा, ह्या आता खुर्ची घेऊन या करता कोण बापाशीन तरी असं त्याच्या तरव काढलेले आणि काय पंजोबान काढलेले.
असं त्याच्या बापासून तरी दररोज काढ. बाबाची नाही काढला नंतर मी काढते. ते कोळी आहे.
बापाशीन जर नाही करू तर मी करते सांग, आणि लाच काढून घेते.
बाबा काढ.
मी जरा लांबच बसलो रे.
शी हे असं काय करतो?
सगळे
त्या कोपऱ्यात काढूया पटापट दुपारपर्यंत.
तर मित्रांनो आज आम्ही काढायला आलोय तरवा आणि हे माझा व्हिडिओ करताय
असा बोलतो ना तू सांगतल.
आणि हिला लाज नाही, ही खुर्च्यावर बसून तरवा बाप काल का हा पंजोबानी काढलेला का? हयतो हयतो बघ हयतो बघ.
आता त्याका कोळ्या ना
ए ह्या कोळियाक भिया नाही का? कोळी याचे शत्रू आहे महाभारतात, ह्या कोळिया बरोबर हरलेला, <laughs> त्याच्यामुळे या भियात आता कोळियाक एका डेंगात एका पलटी मारले. मित्रांनो बघू शकतात आम्ही पाणी चालू केलेलं आहे, कारण हल्ली किती दिवस झाले, दोन तीन दिवस झाले किंवा तीन चार दिवस झाले असतील की पाऊसच पडणार नाही होय होतो. म्हणजे वायच रात्रीचं थोडंसं वायच मिस कॉल देता आणि नंतर खंय गायबच जाता, नीट असं फोन करणार नाही, दोन दोन तास एक तास बोलता असं कायच नाही. तर त्याच्यामुळे पाणी नाही आता खंय, म्हणजे सगळ्या ठिकाणी असं नाही पाणी, म्हणजे लावणी केलेली आहे त्याच्यात हा थोडा, पण थंय नाही पाणी. तर आता थंय काढतात तरवो काढतो आम्ही, तर थंय पाणी घेतलं आणि हे कोपरे पण लावचे आहेत, त्याच्यामुळे सुकलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी घेतो, मग कोपरे लाव बरा पडत, चिखल बरं होतलो. तर मित्रांनो बघू शकता सरा केलेला, पण ह्यांच्या तोंडार मेरा शेळ्या पडली आहे. आमचा काय ह्या वर्षी सराचाच नाही असं वाटतं. हे मेले मरतात इतकं उशीर व्हिडिओ नुसतं करतात, कारण आपण बहिणीच्या मोबाईलात व्हिडिओ करतो. ते हे बघा ह्यांचे काय खेळांसराचा नाही. आणि ह्या हिला ह्या हिला त्याच्यामुळे आमच्या माती झाली ह्या होय, नाहीतर आमची बरोबर ह्या जे हे हे जे चढू आता बरोबर करणार असता आमचा. आणि ह्या हिला त्याच्या
आणि दुसरा चेडू गावला तर आपण काय पावसाचा
हो ह्या इका पावसाचा हिला त्याच्यामुळे ह्यांनी ह्या ह्या बरोबर करणार असता.
आणि त्याचं भाग्य
थोडं जरा मेंदू ढोपरात बंदा करणार असता बरोबर आईच्या गावात. आणि इथे आपली आई आहे,
ही शेती करायला उतरली नव्हती ती आता शेती.
ह्या बाय आपला काय ता बरोबर काढता पटापट. अरे अरे वाऱ्यात वावान जाशी गे बाय, वाऱ्यात वावान जाशी. हे बघा मस्त एकदम वाटतं असं वातावरण. आणि आता थोड्याच उशिरात पाऊस येणार आहे, आपण पावसात भिजायला तयार राहू. ही मात्र रेनकोट घालणार आहे, कारण हिला थंडी लागल्यावर ही भिजाते रे बाबा. हे बघा कशी आई पटापट काढ पटापट. हे बघा मस्तपैकी. आणि ती ताई काढतात आणि बघू शकता एकदम हे मोबाईलात आता तुमका सांगतात की ये राच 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 कसला भारी वाटता बघा. बघू शकता ते बघा बसले आहेत बघा कसे पूर्ण मांडी घालून पाण्यात बसले आहेत.
थंय जाऊन आव मारलो अष्टम
आणि पाणी पण या बघा तसा असा खूप पण पूर्ण भिजाक जायचं आणि पूर्ण बसान काढतात ते धमाक झाला म्हणून.
आणि वरती फाटून चार चार वजी चारी
हा बघा पूर्ण <laughs> ते काय बोलायचं आता यांका.
आपल्या मजर ते आणून ठेवायचं आहे तिथं.
म्हणतात त्यातलं आणखी
हे बघा, हे बघा काय सांगतात झोपान फोटो काढ म्हणून मी काढतोय. बघा आता मजा बघा, बघा काय करतात बघा. आज चिखल दुनिया त्याच्यामुळे यांका पण मजा येतात चिखलात. करा करा काय तर करा. हे बघा काय यांचा बघा काय ताई, हे बघा काय बरा म्हणा केला. हे बघा बघला बघला हे चांगलं ना, हे झोपानं काढू शकतो तर हे बघा ते काय असतं ते. हे बघा काय चाललं. हा वाद जास्त घेतला नाही आहे त्याच्यामुळे जरा चालली ती. हा
त्यांचे सॉस म्हणते सेपरेट बनव.
हे बघा काय चाललं.
जास्त झाली आहे ना.
हो जास्त झाली आहे जरा, त्याच्यामुळे जरा ते झोपा बिपा काढू लागले.
पण पण सर्व काढू शकतात माझे पप्पा.
काढू शकता ते बघा.
हे तुझा
नाना पण असतात.
काय तुका सांगा त्या पोटग्यांक काय
हे बघा, ह्यो एक कोपरो नांगरलेलो आहे, त्याच्यात आणखी धरूचा व्हायचा. तो एक काय पूर्ण झालेलो होता कारण तो तरव्याचा होतो, त्याच्यामुळे मस्त चिखल झालेला.
बारीक हडे तुमचा काय या
फक्त ह्यो एक रवलो, ह्यो एक रवलो आणि ह्यो तो थोडंसं लागात तरव म्हणून काढतात.
का म्हणजे त्याला का त्या काय त्या काय टाकून पोरांका
आता बघा कुत्रा, बघा कसा कुत्रा खुर्चेर बसान कंटिन्यू थंयपासून खुर्चेर बसान काढल्या ना पूर्ण तरव त्यांनी.
त्या कोण तो त्यामुळे कोण आपलो का बाजूला उठतो त्याची आज जमान पोरीले चारी घडे आमच्याकडे दुसऱ्या बापा माझ्याकडे मी गाडी घाली
आणि हे बघा, हय एवढं आता थोडं काढतलो आणि थोडं कापतलो. हयलो जरा गडबड झाली त्याच्यामुळे आपी खालीच घातलं पूर्ण टिलर खाली.
कवळ्याच्या कवळ्यात काडकी टाकून पळाची पाळी आहे त्या काही त्या नानांका.
आणि हय आता ह्यो एक नांगरूतो, हय मेरा काडची थोडीशी. तर मित्रांनो आम्ही आता चाललो घरात. कोपरे नांगरून झालेले आहेत, पाठी बघू शकता ते एक कोपरो नांगरतात फक्त वायसो. आणि आता संध्याकाळी आपण येतलो आणि संध्याकाळी पूर्ण सर संपवतात हा. थोडेसे मेरे काढूचे रवले आहेत, बाकी संपवतात सगळं. तर आम्ही या बघा आता घेऊन बिऊन सगळ्यात चाललो.
तर मित्रांनो आम्ही आता चालू केलेला आहे बघा लाव. ह्यो एक कोपरो आहे बघा, ह्यो एक कोपरो लावचा, ह्यो एक कोपरो तोपर्यंत मेरा काढतात, तडेचो एक कोपरो आणि असे चार कोपरे लावचे. आणि गोवे कारणी चालू केलेला लाव हे बघा, ह्या आपला आता घराकडला.
ये बाबा मला ते नाव घेतं माझ्या डोळ्यात माती गेली
आणि हे बघा चालू केलेला आहे.
म्हणून सांगतो तू.
तर मित्रांनो हे बघा ह्या एक रवला लावता आणि तडेचो एक कोपरो झालेलो आहे, ह्यो एक कोपरो लावून झालो आणि ह्यो एक. तर मित्रांनो टिलर चालू केलेलो आता हे बघा हा नांगरूचा. आणि आम्ही आता पाय पाथयलो तो आम्ही आता गुट्टा जातलो आणि घरात घेऊन जातलो, कारण आता काय आपल्या गरजच नाही. आणि आता आम्ही आवो आवो नाही काय तटो लावतलो, तटो बघा तुम्ही नक्की बघा शेवट.
तसं लावतात बोललो तसं लावतात कशाक तर जेवढा ततो भरण भात गावा भया म्हणून ते तसे लावचे असत.
हा म्हणजे आधी जो तटो होतो म्हणजे तटे म्हणजे तटो म्हणजे काय काय तो खेचो बनवतो तो भेताचो भेताचो नाही नाही गब्बस तुका माहित नाही भेत असता ह्याच्या बांबूचा भेतान त्याने गोल असा बनवतात आणि त्याच्यात तर पहिल्यांदा भात ठेत म्हणजे आता ड्रमात बिमात ठेवतात पण किंवा पिशी आहेत त्या तट्यात असा लावून ठेवत म्हणजे गोल असा करत आणि आतमध्ये वती वती तर त्याच्यामुळे तटो त्याका म्हणत.
तो तसं कसं लावतात तो आम्ही आमची तसं एक पेंडी घेतात आणि
तर ते भरा तर तो तटो असता आणि तसोच तटो पेंडियेचो करतात म्हणजे तेवढो पेंडी भरान आमका भात गावांदे म्हणजे पेंडिये इतके पेंडियेचो करतात कारण ते तटो भरान पूर्ण गावांदे असा, त्याच्यामुळे तो तटो लावचो असता. तर आम्ही थोड्या उशिरान लावतलो, तुमका दाखवतोय मी.
तुमका नक्कीच दाखवू कसं लावतात तसं कसं लावतात तो आम्ही तुमका नक्कीच दाखवू.
हा हा दाखवतो नक्की तुमका, चला शेवटपर्यंत बघा. चला तुमका पूर्ण ह्या दाखवतोय. हे पेंडिये ह ते हे नवीन जुन्यातले आहेत पेंडी. ते हे बघा ह्यो एक कोपरो लावचो हा फक्त ही नांगरूच आहे बघा. आप्पा तयारीत चाय पितले आणि घर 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 ये घर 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 नांगरतली असं तर.
नमस्कार मंडळी, आता आम्ही पितो चाय.
तर
तर आता आमचा चायचा टाइम झालेलो हा,
हे बघा ह्या पण ते बघा चिडतं त्याच्यामुळे पटाकन करूचा त्याच्यामुळे.
तर आज आमका चिखलधुनी करूचीच हा.
आणि हे का मी नक्की भिजवतलाय. आणि त्या बघा काय गो हे बघा हे करूचे. चला आपण लावूया ह्यो. आणि थोड्या उशिरान मजा बघा यांका भिजवतय कसले ते, यांका चिखलात लावतय जरा त्यामुळे नांगरून जाऊन दे. बिस्तर बोरी बिस्तर बांधूचा ह्या करतात सगळ्या बोरिया बिस्तर बांधतले आणि घरात चले, कारण आता मळ्यात येवचा नाही त्यामुळे. मित्रांनो आता फेकाफेकी चालू झालेली आहे, आता होणार होळी, कारण आता ह्याचा टाइम आणि तेच टाइम. त्या बघा ए समीक्षा इकडे वाग
आई मी कोपरो लावचं टाकून घरात जातलय.
नाही जागला माहित आहे बघा, नाही ह्या काय नाही, ह्याचा काय नाही, ह्याका चिखल लागलो तरी चलता. ते फक्त तेका जरा थोडासा रडव खया,
कोपरो लागतो असा तर कसा चिखल मारायचो ना. आई मी लावते.
थोडस चिखल मारतलंय ग.
आई मी पुरून लावक लागतलय कोपरो.
ते बघा, चला आम्ही आता पटाकन लावूया. मी तटो बिटो दाखवतोय तुमका कसं लावतात तो.
हा बोल.
तर मित्रांनो आम्ही आता तटो लावतोय बघा, मी तुमका दाखवतोय की कसं तटो लावता असता तो. हे बघा, जास्त नको पाहिजे, हे बघा असं पूर्ण लावतो असता तो. आणि त्याच्यात नंतर वाय तसा खोल करून असा त्याच्यात छोटीशी माती घेऊची असता आणि ती आतमध्ये टाकूची असता.
म्हणजे चिखल घेऊन आतमध्ये टाकूचो असता आणि दो- सगळ्या साईडने तेका ह्या करूचो असता.
चोप, एकदम चोप अशी माती टाकूची असता बघा.
ह्या किती पुढे पुढे धावत
आणि असं गोल जाता हे बघा, दाखव आता पुढे हे बघा, असं फुलासारखं मस्त असं असं गोल जातं हे बघा असं. तर पुढ्यात नको, मी पुढ्यात असतो ना, पुढ्यात नको. जागरी तुम्ही कानपाटा फोडून ठेवी ना, तर सुरुवात तू कर. का अजून माहित नाही आम्ही काय सुरू करू का नाही अजून,
मग व्हिडिओ करू कशा खाल्लं?
हे का सांगतोय
आता बारीक आवाज तरी द्या.
आता पेंडिया कमी झाले ना.
आता बघ पेंडी कमी झालं. असं ना वाले जातो वाले का
जुनं
बंद करू रे.
असं पण पुढे गेले.
कशी
तडे हाना नसले तर ते बघ असं तडे
जागल्या कुत्रा तेवढा तुका बसताला, एवढा लक्षात ठेव.
वायत ते
झाला तर बाहेर यावा चला.
अजिबात कपडे धुवचंय ना, वायत नेऊन टाकले. वायत पण पाणी नाही.
अरे
तर तर
आणि यारडी. अरे ए, मी उमच्या हड उडवशीत हा.
मी धुतोय ना कपडे, मी धुतोय ना, लक्षात ठेव.
कुत्र्या.
दोघा
ही लोकात इकडे गाई गाडीत
हे मेले. आदित्य का चान्स गावला.
नाही तर काय.
अरे कुत्री आहे. अरे
मित्रांनो आमची चिखलधुनी झालेली आहे बघा. एका भिजवलेला आहे गो, एका भिजवलेला आता
जागला ओमके मी मारीन, माझ्यावर मारशीत तर मेली. दोघा जण ढोराच असत नाही तरी. झाला चल
बघा मस्तपैकी गेलेली आहे.
जागला मी.
एक आव घ्यावा पिशवीतून सगळा घ्यावा चला.
हा ही घे, तोपर्यंत घे गो, थंय घेऊन येऊया आपण आज.
ओमक्या कुत्र्या तुका पेवा केना नाही.
नाही नाही जास्त झालं. या! चला तर मित्रांनो आम्ही आता चाललो होते म्हणजे आंघोळ करू.
चल बंद करू. बस बस
देवर करण्यासारखे
तर मित्रांनो बघू शकतात ह्यांनी केल्याने चुक चिखलधुनी, पण माझ्या अंगावर घालतात की तू आमका भिजवलं. घेतल्याने माझ्या ह्यानी हे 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 पहिले ह्यानी ह्या बुंडूर ज्ञान घेतले ना आधी लय. तुम्ही चिखला त्याच्यावर ना बघू शकता कोणी जास्त मजा घेतलेली आहे.
म्हशी धू म्हशी एका रिक्षात नाही हा?
ए माझ्या अंगात पाणी
जाऊन दे तरी मरा दे चलत. दोघांका चलत बरं आम्ही रिक्षाने.
मांजराक धुतात तसं वाटतं बघा.
चल बस. कोणा?
मांजराक बिंजराक धुतात.
मित्रांनो हे बघा, हे काय खरे चिखलधुनी म्हणतात हे बघा. हे बघा, आणि हे पण थोडेसे रंगले आहेत. मी तर शर्टच काढलंय पूर्ण, कारण सगळी घाण झालेली ह्या शर्टाची.
कोणी केली ती घाण?
हे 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 मेल्यान केलेली आहे. हे बघा सगळी लावलेली आहे. आणि त्या मेला नुसता रडतच रावला. गोवेकारीन
गोवे काढीन
गोवेकारीन गोवेकारीन गोवेकारीन.
गोवे काढीन गोवे काढीन.
तर आम्ही आता चाललो डायरेक्ट घरात. ती बघा आई आव घेऊन चालली आहे घरात आता, आणि आम्ही पण जातो आता. तर हे बघा बघू शकता आमच्याकडे पण डोक्याला आणि खाली ती बघा पाठी सगळं संसार घेऊन चालली आहेत आता घरात सगळी त्यांना. शकता हे बघा सगळं संसार घेऊन चालली आहेत. <laughs> तर हे बघा सगळं संसार बिवसार घेऊन आता टिलर घेऊन ह्याच्याकडे काय नाही चालले आहेत आतमध्ये एक बोजा असा आणि चालली काय सगळी. तर मित्रांनो आवो घेतलेला आहे बघा, आणि याच्या पाठीर बघा सगळा मस्त क्रीम लागलेली आहे. चला आम्ही कुठे? तर मित्रांनो आम्ही आता चाललो हे बघा, काय आहे का आवो आवो घेऊन <laughs> तर तर आवो घेऊन आम्ही चाललो आता.
आओ
तर चला आम्ही तुळशीकडे जाऊया.
तरव सरल्याच्या नंतर तुळशीकडे असं आव लावचं असता.
हा, सर्व सरल्याच्या नंतर तुळशीकडे आवो लावता असतात.
अरे थांब रे थांब थांब रे थांब.
आम्ही जाऊया आता. चलता मोबाईल आधी लाव,
आता आव कसं लावतात तो माहित नाही तुका.
आधी लावतो लाव
अरे पोरा घेता.
नको फरण
रवाचं नाही, खायच्या बाजूक लावतात,
हेच बाजूक लावतात ना, माहित आहे माका इतके
पण उजव्यासाठी लावतात ना.
त्यांना. हा हेच सायटीक लावतो. दोन मिनिटाचे गाव
तो रवा खाओ
रवतो लोक. हम्म
नाही रवाचो.
थांब थांब बघ, रवलो रवलो.
अरे बाबा ओमक्या तो येतो ना बाबा, अक्कल जरा सांगता आपल्या ते अक्कल नको चालव. शिगेन
ठीक आहे
ए जा तर बघ खरा. अरे जा ना घे ना ओमक्या, आपली ती अक्कल नको चालव.
का भुजबुज दाखवतो मी. हा का
जा बाबा समोईला पण झालो आवय आवय.
हम्म
ए मोगली ये तू.
गावले रे मासे.
ए तू व्हिडिओ चालू ठेवूक सांगलं माका.
चालू ठेव.
आता ह्या कर, हळदी कुंकू घाल. हा आता कसा करू विचारू नको. आणि अगरबत्ती
माहिती का?
देवाच्या तोंडाक फासू नको पुरा.
हा नाही वरती लावतो
अगरबत्ती लाव.
अगरबत्ती. हो
काय?
वास मस्त येता रे. अरे बस झाला. अरे होता ना तू ज- जळवतो पुरी ती. आव्याची पूजा करत आणि नारळ फोडचा घरात नेऊक नाही ठेवलेलो. अरे थडेल ना थोडं पाणी. लय दूर दूर येता रे अगरबत्तीचं. फोड आता. माहित होतं का शिरवणी काढून ठेवची असता ती. साईड ना तोड ना ते का. हा तसा. हा त्याचे भेशी कर. हडेतडे फेकूचे असतात काय?
पश्चिम.
बघितलं, फेकूचे असतात.
मग करूक तरी दे बेशी.
चार पाच. चल बस झाले रे. बस चल. ती बघ खाली एक पडली.
आता सांग, तू सांग, पूर्व घ्यायची नशी पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण.
ही बरोबर. आणि देवाकडे ठेव. हं, पाय पड. आता म्हण चल मित्रांनो. अशा प्रकारे चुते. चल चल. तर मित्रांनो अशा पाश
अचकपच किस किस के किसकुंच किस किस कुछ किस किस कुछ किस किस कुछ किस.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमचा आव लावून झालेलो असा आणि भात संपलेला असा.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं आवलाम झालेलं असा आणि आपला भात आता सरलेला. लावणीची काय प्रक्रिया असतात शेतीची, लावणीच्या शेतीची ती सरलेली असा.
आता डायरेक्ट आम्ही जातलो भात कापू.
आता हा आता आम्ही जेव्हा खत मारत असता तेव्हा जातलो आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट कापूक जातलो. त्याच्या मधीत कधी नाही, म्हणजे कधीतरी बघून जाऊची आणि नंतर आता मधीत नाही. तर तुमका जर व्हिडिओ आवडला असा तर लाईक करा, शेअर करा आणि नारळ खा आणि सबस्क्राईब करा. ये चला.